तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी मयूर हरड. आज आपण बोलणार आहोत की तुमचा बजेट जर एक तुम्ही फिक्स बजेटमध्ये बघताय किंवा छोट्या बजेटमध्ये तुम्ही प्रॉपर्टी बघताय, तुमचं बजेट समजा पंचवीस ते तीस लाख रुपये का नसावं. बघा, पंचवीस ते तीस लाख रुपये पण असं नाही की खूप लहान बजेट आहे, पण आत्ताच्या स्थितीमध्ये डोंबिवलीमध्ये किंवा कुठेही बोला पंचवीस ते तीस लाखामध्ये घर येणं खूप मुश्किल आहे. त्याच्यामध्ये जर मी तुम्हाला एक ॲडवाईस देईल का तुमचं जर पंचवीस ते तीस लाखाचं बजेट आहे आणि तुम्ही डोंबिवली किंवा जी पण तुम्हाला लोकेशन प्रिपेअर्ड वाटते, तुम्हाला चांगलं वाटते, तर त्या लोकेशनने तुम्ही जर घर बघताय तर डोंबिवलीमध्ये जर तुमचं पंचवीस ते तीस लाखाचं बजेट आहे मित्रांनो, तर तुम्ही निश्चितपणे मला फोन करू शकता. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे. तुम्हाला मी चांगलं कन्सल्टंट करेल की डोंबिवलीमध्ये पंचवीस ते तीस लाख रुपये तुम्ही गुंतवणार तर कशामध्ये तुम्हाला गुंतवले पाहिजेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगेल बघा, पंचवीस ते तीस लाखामध्ये तुम्हाला नवीनमध्ये पण ऑप्शन बघायला भेटतील, पण ते इनलिगल असतं, रेरा वगैरे दाखवून असतं, पण इनलिगल असतं. हे तुम्हाला मी कुठल्यातरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण तुम्ही जर रिसेलमध्ये घेण्याची म्हणजे इच्छुक असाल, रिसेलमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर रिसेलमध्ये मी तुम्हाला चार ते पाच ऑप्शन चांगले चांगले दाखवू शकतो, जे तुम्हाला बेनिफिट्स पडतील आणि पुढे जाऊन तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच कुठेतरी होईल. तर अशामध्ये मी तुम्हाला रिसेलचे नक्की प्रॉपर्टी दाखवेल. तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्ही माझ्या ऑफिसचा नंबर पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही मला सकाळी दहा ते पाचच्या दरम्यान कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नक्की मदत करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.